Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. पंचक इथं श्री शनी महाराजांच्या जयंतीनिमित्त भव्य यात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. श्री शनेश्वर भक्त मंडळ आणि समर्थ सेवा मंडळाच्या वतीनं सालाबादाप्रमाणे यंदाही तीन दिवस यात्रोत्सव आयोजित करण्यात आला. माजी नगरसेवक ॲडव्होकेट सुनील बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या सोहळ्यादरम्यान सकाळपासूनच विविध धार्मिक विधींसह पूजाविधी, होम हवन आदी सोहळे मोठ्या भक्तिभावात पार पडले.
दक्षिणे वाराही नैऋत्यां सरदारणे पश्चाम टाका तू प्राच्यावर नवरा झाले की थांबून जा. म्हणजे तिथं प्रज्वलन करून द्या. टाकून ठेवले का? सगळ्या पुरुषांनी तिकडे जा, त्या बाजूला एकमेकांच्या हाताला हात लावा,
स्वाहा म्हटलं की द्रोण न टाकता फक्त हे हे द्रव्य टाकायचं फक्त.
हाताला हात लावा सगळ्या सगळ्या तिकडे जा, सगळ्या पुरुष जेंट्स सगळे एका.
या निमित्तानं मोफत आरोग्य तपासणी, नेत्र तपासणी, रक्तदाब, फुफ्फुसांची तपासणी तसंच लक्ष फाउंडेशनच्या सौजन्यानं भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आलं. या शिबिराचा पंचक्रोशीतील असंख्य नागरिकांनी लाभ घेतला. यावेळी असंख्य रक्तदात्यांनी रक्तदान करून या रक्तदान शिबिराला चांगला प्रतिसाद दिला. यावेळी रक्तदात्यांना माजी नगरसेवक सुनील बोराडे यासह लक्ष फाउंडेशन संचलित लाईफलाईन ब्लड बँकेच्या वतीनं स्टीलच्या पाणी बॉटल भेट म्हणून देण्यात आल्या. या निमित्तानं शनिभक्त सुहास आयर यांच्या वतीनं महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यानिमित्त विविध मनोरंजनात्मक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती ॲडव्होकेट सुनील बोराडे यांनी दिली.
पंचक येथील जागृत देवस्थान श्री शनेश्वर महाराजांचा जयंती उत्सव दरवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. आज सकाळी साडेपाच वाजता शनी महाराजांना तैलाभिषेक झाला. त्यानंतर सकाळी सात वाजेला आरती झाल्यानंतर सकाळी आठ वाजेपासून होम हवन पूजा आणि श्री सत्यनारायण पूजन या ठिकाणी संपन्न झाले असून या उत्सवाच्या निमित्तानं आज लाईफलाईन ब्लड सेंटरच्या वतीनं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याचप्रमाणे अशोका मेडिकेवर यांच्या वतीनं आरोग्य तपासणी शिबिर आणि डोळे तपासणी शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचप्रमाणे आमच्या पंचगावातील शनिभक्त सुहास आहेर यांच्या वतीने या ठिकाणी प्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बारा अकरा ते दोन वाजेपर्यंत महाप्रसादाचं आयोजन होईल. त्यानंतर सायंकाळी सहा वाजता गुरु आकांक्षा गोवर्धने आणि तिचे सर्व विद्यार्थी यांच्या वतीने कथक नृत्य या ठिकाणी नृत्य तरंग म्हणून साजरं केलं जाणार आहे. साडेसात वाजता महाआरती होईल आणि त्यानंतर रात्री साडेसात ते दहा वाजेपर्यंत राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त गुरुदेव भारुड मंडळ कोकणगाव तालुका दिंडोरी यांचा भारुडाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. असा भरगच्च असा हा शनीश्वर महाराजांचा जयंती उत्सव या परिसरामध्ये दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. आपणा सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी श्री शनीश्वर महाराजांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा अशी मी शनीश्वर भक्त मंडळ, समर्थ सेवा मंडळ आणि सर्व पंचकमधील ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
याप्रसंगी नाशिकचे नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांनी देखील या श्री शनी जयंती यात्रोत्सवाला सदिच्छा भेट दिली. तसंच शनी महाराजांचं दर्शन घेऊन मंडळाला शुभेच्छा दिल्या. यावेळी मंडळाच्या वतीनं खासदार वाजे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक ॲडव्होकेट सुनील बोराडे, सागर भोजने, कुलदीप आडाव, साहेबराव मोरे, अशोक बोराडे, प्रेम गायकवाड, गणेश बडे, आकाश पनाळे, गणेश मोरे आदी उपस्थित होते. खासदार वाजे यांनी यात्रेबद्दल तसंच आरोग्य शिबिर, रक्तदान यासह पुढील होणाऱ्या कार्यक्रमाबद्दल माहिती घेतली. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी कल्पेश बोराडे, प्रकाश बोराडे, शंकरराव बोराडे, व्यंकटेश रकमे, शशिकांत शार्दूल, शरद आहेर, दिलीप शेळके, मंगेश भोसले, रमेश उफाडे, स्वप्नील सोनवणे, महेश राजगुरू, रवी आवारे, संतोष वाजे, धीरज बोरसे, कृष्णा जगताप, अजिंक्य काकड, गणेश शिंदे, श्रीराम बोराडे, ललित टर्ले, धनंजय कर्डिले, विकास आडाव, दिलीप डहाळे, गणेश मोरे, अनिल जाधव, शिवा वाटाणे, योगेश मुळाने, वसंत बोराडे, श्रीराम बोराडे, रामभाऊ बोराडे, संतोष डहाळे, ऋषी डावरे, कैलास बोराडे, रमेश उफाडे, धनंजय कर्डिले आदींनी परिश्रम घेतले.
यात्रोत्सवाप्रसंगी दसक पंचक परिसरातील सर्व पक्षाचे पदाधिकारी, कामगार संघटनांचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, अबालवृद्ध नागरिक, बंधू भगिनी तसंच शहर वाहतूक शाखेचे पोलीस अधिकारी व कर्मचारी आदी भाविक भक्तांनी श्री शनेश्वर महाराजांचं दर्शन घेतलं. अजून दोन दिवस यात्रोत्सव सुरू राहणार असून सर्वांनी यात्रेचा आनंद घ्यावा असं आवाहन शनेश्वर भक्त मंडळ तसंच समर्थ सेवा मंडळाच्या वतीनं करण्यात आलंय. नितीन बोराडे, Daksh police news, Nashik road.